Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश आज एक खूप आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहो. मित्रांनो, ती बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा आणि मित्रांनो, बेल आयकॉनचं बटन दाबायला बिलकुल विसरू नका, म्हणजेच व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला त्याची माहिती मिळेल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया महत्त्वाच्या पगारवाढीच्या आजच्या बातमीला. तर बघा काय काय आहे ती आजची बातमी. सामान्य प्रशासन विभाग हा GR आहे, दिनांक 13/3/2024 रोजीचा. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक 96 दिनांक 12/3/2024च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/1/2024 पासून लागू करण्यात आलेला 4% वाढीव दराने महागाई भत्ता म्हणजेच डिअरनेस अलाउन्स व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक 1/1/2024 पासून 50% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. म्हणजे 46% होता, आता किती झालेला आहे? 50%. कोणाचा? अखिल भारतीय सेवेतील अधिकारी जे महाराष्ट्रात सर्व्हिस देत आहेत त्यांचे. सदरील पृष्ठांकाने महाराष्ट्र शासनाच्या हे वेबसाईट दिलेले, संकेतस्थळ दिले, त्यावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आबासाहेब कवडे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन यांच्या सहीचा हा शासन निर्णय आहे. नमस्कार.